राधानगरी धरणात आठ पॉईंट तेहत्तीस टी एम सी पाणीसाठा आहे आज सकाळी सातच्या अहवालानुसार राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे क्रमांक सहा खुले असून सध्या धरणातून दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे पंचगंगा नदीवरील शिंगणापूर राजाराम सुर्वे रुई इचलकरंजी तेरवाड शिरोळ व रुकडी वेदगंगा नदीवरील कुरुणी बस्तवडे व कासारी नदीवरील यवलूज असे एकूण अकरा बंधारे पाण्याखाली आहेत आपल्या जिल्ह्यातील धरणामध्ये पुढील प्रमाणे पाणीसाठा आहे राधानगरी आठ पॉईंट तेहतीस टी एम सी तुळशी तीन पॉईंट शेहेचाळीस टी एम सी वारणा एकतीस पॉईंट पंचवीस टी एम सी दूधगंगा बावीस पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी कासारी दोन पॉईंट त्रेसष्ट टी एम सी कडवी दोन पॉईंट चव्वेचाळीस टी एम सी कुंभी दोन पॉईंट सत्तावन्न टी एम सी पाडगाव तीन पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी चिकोत्रा आम्बे, आम्बे एक पॉईंट चौतीस टी एम सी चित्री एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी टी एम सी जंगमहट्टी एक पॉईंट बावीस टी एम सी घटप्रभा एक पॉईंट तीस टी एम सी जांभरे शून्य पॉईंट शहात्तर टी एम सी आंबे आंबेओहोळ एक पॉईंट चोवीस टी एम सी व कोदे लघुप्रकल्प शून्य पॉईंट एकवीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे तसेच आज सकाळी सातच्या अहवालानुसार बंधाऱ्याची पाणी पातळी पुढील प्रमाणे आहे राजाराम वीस पॉईंट एक फूट सुर्वे एकोणीस पॉईंट नऊ फूट रुई शेहेचाळीस पॉईंट तीन फूट इचलकरंजी चव्वेचाळीस फूट तेरवाड एकोणचाळीस पॉईंट नऊ फूट शिरोळ बत्तीस पॉईंट सहा फूट रुसेवाडी तीस फूट राजापूर एकवीस पॉईंट सात फूट तर नजीकच्या सांगली अकरा पॉईंट नऊ फूट व अंकली बारा पॉईंट नऊ फूट अशी आहे अल्लमट्टीतून बेचाळीस हजार क्युसेक व हिप्परगीतून बावीस हजार दोनशे एकावन्न पाण्याचा विसर्ग सुरू आहे आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या